आणि का बघ इकडे.
अबे समजत नाही काय.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
गुड इव्हनिंग, कशात मित्रांनो? I hope तुम्ही सर्व मजेत असताना. स्वागत आहे तुमचं KSK Dadu channel आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रिपब्लिक डे 26 जानेवारी, गणतंत्र दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज आपला 75 म्हणजे 75वा गणतंत्र दिवस आहे. आणि मी ते एका गोठिवली गावात आलो माझ्या मित्राच्या इथं, हितेशच्या. तुम्हाला दाखवतो, त्यांच्या मुलाचा बारसा आहे, दुसऱ्या मुलाचा बारसा आहे. आता मी तिथे चाललोय, तुम्हाला चला जाऊया आपण आता तिथे.
आता टाइम कमी देतात.
जाऊ जाईल. बघा का तुम्हाला नाव वाटत नको, थोड्या वेळानच बघा. त्या रीती झाले, मी पण आलो, फोटो काढायला आलो. थोड्या वेळात होईल कार्यक्रम सुरू. तुम्हाला सर्व बघा कसं आहे आमचा गाववाल्यांचा कार्यक्रम, बारशाचा कार्यक्रम. अजून जमले नाही, येतील माणसं. ते काय फोटोग्राफरला लवकरच बोलत आणि फोटोग्राफर आपण लवकरच येतो, तर काय प्रॉब्लेम नाही.
गजरा बिजरा आहे तुमच्या याच्यात, नसेल तर फुल घ्या, तिथे घाला.
सत्याचे बदवाई सत्याचे बद बापा बरावा गो, बापा बरावा गो, बापा बरावा गो, बापा बरावा गो, तिची बावजडी तिचे कोप्याला गो दरचा देव मानावला, तिचे कोप्याला ग, तिचे कोप्याला गो देव मानावला लागो, तिचे कोप्याला गो धर्मदेव मानावला, तिचे कोप्याला गो, कोप्याला गो.
गावचा देव
मानावला तिचे कोप्याला गो, तिचे कोप्याला गो.
परमेश्वर
मानावला तिचे कोप्याला गो, तिचे कोप्याला गो.
मरुबाई आई काय ठेवायचं तिच्या वटीमध्ये अजून ठेवू का ते नारळ बिरळ दुसरे टाकतील तोपर्यंत?
मानावले नाही, नको. परत तिचे कोप्याला गो, तिचे कोप्याला गो.
हा हा. भवानी
मानावले कोप्याला गो, तिचे कोप्याला गो.
तिचे
मानावला तिचे कोप्याला गो, तिचे कोप्याला गो.
देव
मानावला गो, तिचे कोप्याला गो.
कोप्याला शंकर
देव मानावला तिचे कोप्याला गो, तिचे कोप्याला गो. देव मानावला कोप्याला गो, तुझे कोप्याला गो. देव मानावला तुझे कोप्याला गो. आम्ही जाऊ.
त्यांना बद्दल सांग एक पटापट. खाली ना हात लावा ना, लावा.
जाऊया जाऊया गोपाल तेचे घरी जाऊया गोपाल तेचे घरी घरी बाळतीचे
बालाजीचे आपल्याला
कशे याचा मानो ग बाळतीचे घरी मानो ग बाळतीचे घरी हाय पेरी याचा मानो ग बाळतीचे घरी हल्ले कुंकवाचा मानो ग बाळतीचे घरी.
हाय पाट्या दीड महिना होईल आता, सव्वा महिना.
झालं, 1.5 महिना होऊन गेला, 1.75 महिने झाले.
नानी
बांधाई तुला बरगे ग
नानी
बांधाई तुला बरगे ग नानी भवताले भवताले गेल्या ग नानी भवताले गेल्या चापग
लावी बालाच
बापू.
हितेश, हितेश. हो हो, हरणाचा हरण. हा.
ही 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 ते
बालाच
बापू राजा
बाला तिचे
राजा बाला.
बाला काक बाला मये
ये
बाला न त्याला बालाला ना बालाच्या नानूले
नाही भोवताली.
लावी. थांबा थांबा थांबा.
थांब तू नाही.
स्वप्नाली बाई ग बालाच्या पुया रुपाली बाई ग बालाच्या
रुपाली. हे मांडले ते
हे मानाई बाई ग
मिताली मिताली.
बालाच्या पुया मिताली.
बघा ना, चांगला झोप. कुठे आला तिथे घरी आला बाबू ना.
बालाच्या पुया रेशमानई बाई ग बालाच्या पुया.
हे आत्या ये ना बाई.
आता
हा
ए इकडे शार्विल, अरे तुला बोलत नाही, इकडे इकडे.
हा, ये. दिवस
राम घ्या. बोल लक्ष्मण घे.
आता टेकू आले परत.
हा.
कृष्ण घ्या.
बोला.
कृष्ण घ्या.
राधा घ्या.
ही राधा.
बलराम घ्या.
भरत घ्या.
शत्रुघ्न घ्या.
काय?
अरे नाही, याला कर
लव घ्या.
कर.
अजून एक.
गाणी गाणं.
कुश घ्या.
बालाला घ्या बाजूला.
भरत घ्या.
चालेल, जमला.
आता ते ओपन.
थांब, त्याला
थांबाय.
मग नंतर
इकडं बघ, इकडं, इथं इथं बघ.
सांगितलं तर समजत नाही शेंबड्या.
आणि का इकडे.
अबे पाच सांगितलं समजत नाही काय?
आलेत का फोटो नीट? बाळाचं नाव काय बाबूला?
त्याला दाखव, त्याला दाखव.
अरे तो उपारपासून सांगतोय पूर्ण नाव.
आणि श्रेया दिले ना, श्रेया ते श्रेया.
कोण?
शर्विल. पूर्ण नाव बोलतो. बोल बाळा, बाळाचं नाव सांग.
बोल.
श्रीयान.
काय नाव आहे?
जय श्रीराम.
आता देते आणि मगाची श्रेया.
काय करता?
त्याच्या पाठीमध्ये मारा की जरा जोरात.
आनंद झाला.
हे पण नाही काढू.
काय दिसत नाही.
स्माइल दे ना, स्माइल दे ना बाबू.
त्याला हे सगळं रॉड येत आहे, त्याच्या तोंडावरच रॉड येत आहे.
काय रे?
हा बघ.
अजून तिकडे तिकडे हळूहळू.
मोठ्या नाही, तांदळाच्याच ना.
हा, चांगलाच आहे.
हम्म.
जय जय गोविंदा सूर्या नारायण हरे रामा. जय जय गोविंदा सूर्या नारायण हरे रामा. जय जय गोविंदा सूर्या नारायण हरे रामा. जय जय गोविंदा सूर्या नारायण
अरे इथेच आहे, आज नाही येणार. आज इथेच ना birthday आहे, birthday, हॅपी birthday. त्याची स्टोरी ठेवली नाही मी, तुमचा फोटो तर आहे ना आता जवळ. Happy birthday. अरे वहिनी, हो वहिनी आला, हो वहिनी ये. आधी का झालं का?
नाही.
त्याच्या birthday चा केक काय नाव लिहिलंय?
birthday ला फोटोग्राफर कधी झाले का?
थांब थांब थांब, देतो तो केकचा फोटो.
बोललेली मी तुला. या आता तुम्ही या.
हा करा.
आता सगळं मिक्स आहे ना आता, मामा भैया सगळं.
इथे नाही बघ, इथं बटन का? ते बटन क्लिक आहे. तो इथं बटन आहे ना, फोटो.
birthday ब्लॉग.
चल करूया. ए,
हा, नको, झोपला.
प्रेमाने घे रे बाबा.
जाऊ दे, जाऊ दे. हा, झोपलाय ना.
आलं का?
जेवायचंय, थांबा थोडा वेळ.
तसं नाही तो आता ना भाजी असेल, चिकन मटन आहे.
हॅवी लॉक.
हॅलो, जेवायला बघ, पत्र चमकतं मग दिसणार पण नाही एवढं ते हे बिया आहे. काय ते ऑफिसच्या त्याचा हे आहेत ना, तर तेव्हा ते ग्लो करतो, हे दिसणार पण नाही. दिसतंय.
ए, तू मटण खातो?
हा मग मटन खातो म्हणजे.
हे चिकन.
मटन चिकन चालतं द्या ते पण काय काय.
हा, नाही घेणार पण मी.
एक वेळ मेंढा नाही खाणार आमच्या इथे.
आम्हाला चालत नाही. तुला बघ तिथं मटण.
हा, बस झालं, बस झालं. जेवण जायला हात बीत धुतले. आता विचारू इथंच तो birthday ची पार्टी आहे का नाही? जाऊ दे. इथं बारशाचं आता जेवलो मी.
हा.
birthday चं काय सांग.
तुम्ही गवत दिल तीस.
अरे then जे मी then कवा सुरुवात ते करशी करू जे.
हा, मग तू देशील ना, मी देईन ते. करू जे, करू जे.
आज तर फ्रायडे आहे, नंतर बघू.
हा हा,
आज फ्रायडे आहे ना? फ्रायडे आहे, फ्रायडे आहे, रविवारी.
बघू रविवारी. हा.